नमस्कार देवी मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत वैजापूर वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट मजहर बेग उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट ऐश्वर्या कोठारी तर सचिवपदी ॲडव्होकेट तुषार थोट यांची निवड वैजापूर प्रतिनिधी वैजापूर येथील जिल्हा न्यायालय वकील संघाच्या पार पडलेल्या निवडणुकीत वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट मजहर बेग उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट ऐश्वर्या कोठारी सचिवपदी ॲडव्होकेट तुषार थोत यांची तर कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट सूरज राजपूत यांची निवड करण्यात आली कार्यकारिणी सदस्यपदी वंदना शिंदे अशोक सोनवणे मीरा बोराडे श्रीनिक कोठारी दानिश खान यांचा बिनविरोध निवड करण्यात आली यावेळी नूतन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट एस एस ठोळे ॲडव्होकेट एम आर शेख ॲडव्होकेट डी एन जाधव यांनी काम पाहिले निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी वकील संघाचे सदस्य बी व्ही परदेशी व्ही डी देशपांडे पी एम जगताप आर डी थोट के व्ही कदम रियासत अली पी एस साखरे एम डी निंबाळकर महेश कदम एम एन दिवाकर ए सी चव्हाण एच HM एम पठान आर पी बोडके एस पी पवार ए एम बागुई जे डी हरिदास वी जी वाघ पी आर बत्तासे संजय बत्तीसे शेख सलीम संतोष जिजुरकर आर एच शिंदे सचिन जानेफळकर आर डी शिरसाट राफे हसन एस एस दहिभाते संतोष गावडे अनिल रोठे सुनील धोत्रे सचिन मगर पवन राजपूत के एस गंडे संदीप डोंगरे सईद अली विष्णू सवाई इम्रान खान अंकित मालपानी संदीप कटारे काशिफ शेख देव पवार प्रकाश त्रिभुवन रमेश सावंत एकनाथ कुंजीर इफ्तिखार शेख डी बी वाय भाऊचे वाय एन थावरे किशोर मदसागर नितीन भाऊचे मनोज भंडारे शरद हार्दे पांडुरंग पवार ज्ञानेश्वर डगळे वैभव ढगे नितीन बोराडे शंकर गोरे मुजाहिद शेख धनराज अंबोरे दादासाहेब बोडखे जावेद बेग संदीप गायकवाड अशोक शेख बलराज अस्वले दीपक कुंदे सुभाष खैरनार गोरख उकिर्डे कुलदीप साळवे शुभम बोडरे कामिल शेख बाबासाहेब अंधागळे रमेश थोरात यांनी परिश्रम घेतले